रेडी आहेत का? हां. तुम्हाला फळ्यावर काय दिसत आहे? आणि आता आपल्याला काय करायचं आहे? या बॉलला हात न लावता या त्रिकोणामध्ये आणून ठेवायचं आहे. काय करायचं आहे? या बॉलला हात न लावता या त्रिकोणामध्ये आणून ठेवायचं आहे. त्रिकोणात आणायचं आहे. कशात आणायचं आहे? त्रिकोणात. याला आपण म्हणूया बौद्धिक खेळ, माइंड गेम. काय म्हणायचं? या बॉलला न हलवता, हात न लावता कसं त्या त्रिकोणामध्ये टाकणार ते बघायचं आहे. घे बेटा जीवन, कसं करशील? काय केलं याने? बॉलला कशात आणलं? पण बॉलला हलवायचं आहे का? यांनी तर ड्रॉ केलं इथे, पुन्हा तेच. तसं करायचं नाहीये.
पाहिजे पडशी.
याने काय केलं? आणला का बॉल त्रिकोणात? आणला की नाही आणला? मग स्वागत करा.